बीडकरांना गेली 4 वर्षापासून 40 वर्षापासून रेल्वेची प्रतीक्षा आहे. त्यासाठी स्वातंत्र्य सैनिक रेल्वे असेल, रेल्वे संघर्ष कृती समिती असेल किंवा युवा वर्ग रस्त्यावर उतरून त्यांनी आंदोलन केलेलं आहे. प्रसंगी बऱ्याच जणांनी जेलसुद्धा भोगलेला आहे. या 10-12 वर्षामध्ये याला गती मिळालेली आहे. मात्र आपण पाहतो की चराटा फाटा रोडवरील पालवण फाटा या ठिकाणी 7 वर्षापूर्वी तब्बल 2.75 कोटी रुपयाचा बांधलेला पूल केवळ चुकीच्या दिशा असल्यामुळे तो पाडण्यात आलेला आहे. तो पाडण्यासाठी 20 लाख रुपये सध्या खर्च आहे आणि नवीन पूल बांधण्यासाठी 16 कोटी रुपयांचं बजेट आहे. म्हणजे ते 3 कोटी आणि हे 16 कोटी हा सगळा जनतेचा पैसा आहे. आमचं असं म्हणणं आहे की संबंधित प्रकरणामध्ये संबंधित कंत्राटदार असतील, अभियंते जे असतील यांच्यावर प्रशासकीय आणि दंडात्मक कारवाई करण्यात यावी. जनतेच्या पैशाचं जो नुकसान झालेलं आहे ते भरून घेण्यात यावं. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील जर तुम्ही रेल्वे पूल पाहिले तर बऱ्याच रेल्वे पूलमध्ये पावसाळ्यामध्ये गुडघाभर कमरे इतकं पाणी साचतं. ते पूल सुद्धा सदोष आहेत. येणाऱ्या ग्रामस्थांना वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर आपण जर पाहिलं तर 5 फेब्रुवारीला म्हणजे 5.5 महिन्यापूर्वी रेल्वे सुरक्षा अभियंता मनोज अरोरा यांनी राजुरी ते बीड जलद गतीची चाचणी घेतलेली आहे. मात्र जे रेल्वे सुरू होण्यासाठी इलेक्ट्रिक कनेक्शन जे असतं, कनेक्टिव्हिटी जी असते ती नाही आहे. आमच्या या 3 मागण्या आहेत की तातडीने इलेक्ट्रिक कनेक्ट करण्यात यावी. दुसरी गोष्ट, सदोष रेल्वे पूल प्रकरणात प्रशासकीय आणि दंडात्मक कारवाई करण्यात यावी. जे अभियंता कंत्राटदार जनतेचा पैसा वाया घालण्यासाठी जबाबदार आहेत त्यांच्याकडून तो वसूल करण्यात यावा. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर धरणे आंदोलन करत आहोत.